जर जीवनामध्ये संत भेट झाली, कुणाच्या घरी जर संत गेले तर संत गेल्यानंतर बरेच महाभाग प्रश्न विचारतात, महाराज बरं झालं तुम्ही आमच्या घरी आलात, सांगा महाराज तुम्हाला जर हातावरच्या रेषा बघता येत असतील तर सांगा धनाची रेष आहे का? महाराज आम्ही आताच दुकान टाकलेलं आहे, आमचं दुकान चालेल की नाही? महाराज या वर्षी शेतामध्ये खूप त्या ठिकाणी अन्नधान्य पिकवण्याची इच्छा आहे, या वर्षी पाऊस पडेल की नाही? महाराज आमच्या शेतामध्ये बोर पाडायचा आहे, तुम्हाला पाणी बघता येतंय का महाराज? सांगा आमच्या बोरला पाणी लागेल की नाही? आणि सध्या सगळ्यांचा एक मोठा प्रश्न आहे, महाराज आमचा मुलगा लग्नाचा झालेला आहे, या वर्षी त्याचं जमेल की नाही? <laughs> काय करावं लागेल महाराज, या वर्षी तरी सुनबाईचं तोंड दिसेल की नाही? या वर्षी तरी त्याचं लग्न जमेल की नाही? सांगा महाराज, लग्न जमण्यासाठी आम्ही काय करू? संत भेट झाली, महात्मे जर घरी आले, महात्म्यांच्या समोर अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, परंतु साधू भेट झाल्यानंतर अशा पद्धतीचे प्रश्न विचारू नका. जर विचार